गरम तव्यावर बर्फ हळद एकत्र टाकताच झाला चमत्कार, परिणाम पाहून व्हाल अवाक. तुम्ही आजपर्यंत कधी गरम तव्यावर हळद आणि बर्फ टाकलाय का? तव्यावर हळद आणि बर्फ टाकण्याचा चमत्कारिक फायदा पाहून तुम्ही यापुढे तव्यावर हळद आणि बर्फ टाकाल. अनेक आजारांमध्ये उपचार म्हणून सुद्धा हळदीचा वापर केला जातो. मात्र हीच हळद फक्त जेवणात नाही तर वेगवेगळ्या समस्यांवरही फायदेशीर ठरते. कसं? चला जाणून घेऊया. एका गृहिणीने खास महिलांसाठी आज असंच एक हटके आणि टेन्शन दूर करणारा जबरदस्त असा Kitchen Jugaad दाखवला आहे. गरमागरम तवा, त्यावर हळद आणि बर्फ टाकायचा आहे. एका गृहिणीने दाखवलेला हा Kitchen Jugaad ज्याचा परिणाम जबरदस्त असा आहे. चपाती किंवा पराठा बनवण्यासाठी बहुतेक घरांमध्ये लोखंडी तव्याचा वापर केला जातो, कारण त्यावर रोटी किंवा चपात्या चांगल्या प्रकारे फुगून येतात. त्यासोबतच या तव्याची देखभालही सोपी आहे. बरेच लोक हा तवा रोज धुण्याऐवजी आठवड्यातून एकदा धुतात. त्यामुळे तवा सतत वरच्यावर जळाल्यामुळे आणि नियमित साफसफाई न केल्याने त्याच्यावर काळा थर साचतो. मात्र या उपायामुळे तुमचं हे काम चुटकीसरशी पूर्ण होणार आहे आणि तेही तव्याला हात न लावता. तुम्ही हा उपाय करून पहा आणि त्याचा परिणाम आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.